वामनभाऊ महाराजांचा फिरता नारळी सप्ताह घाटशीळ पारगावमध्ये होतोय. मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये ह्या सप्त्याला सुरुवात झाली. माझ्यासोबत या ठिकाणी महाप्रसादाचा आस्वाद घेताना महिला माझ्यासोबत आहेत. ताई, नियमित पंक्ती कशा पार पडतात सकाळपासून?
छान पडत्या.
सकाळी नाश्त्याची वगैरे व्यवस्था असते?
व्यवस्थित होतो, छान राहतो.
काय इथं संप्रदायाचं वातावरण, सगळे जाती धर्माचे लोक या सप्त्यामध्ये येतात का?
येते सगळे, ओके.
आता प्रत्येक अखंड हरिनाम सप्त्याचा देखील तुम्ही महाप्रसाद घेत असता, मात्र हे नारळी सप्ताह काय महाप्रसादाचं वेगळं पण दिसून येतंय तुम्हाला? चव चव कशा पद्धतीची ह्या महाप्रसादाची?
छान व छान, चांगली चांगली पद्धतीनं हा व्यवस्थित करते. तर
आजी, संप्रदायाचं वातावरण जे आहे ते गावामध्ये टिकून राहतंय का? देवदेवाचं वातावरण
काय बोला सांगा.
देवदेवाचं वातावरण गावामध्ये असंच टिकून राहतंय का कंटिन्यू मध्ये हा सप्ताह झाल्यानंतर?
काय बोलू?
म्हणजे भजनाचे वगैरे कार्यक्रम पार पडतात का ह्याच्या व्यतिरिक्त देखील या गावामध्ये?
कंटिन्यू पडतात.
कंटिन्यू पार पडते.
आजी, वामनभाऊ महाराजांचा काही चमत्कार वगैरे घडला का या गावामध्ये कधी?
नाही नाही, अजिबात नाही. लय चांगलं गा चाललंय आमचं, चांगलं आहे. वामन महाराज आमच्या माय बापच आहेत.
हे किती वर्षापासून हे सप्त्या वगैरे चालतात? तुम्हाला जसं समजत आहे तसं चालतात का?
हा, आमच्या लेखतात या तीन झालेत.
किती सगळ्या गावातून इथं भाकरी वगैरे आणून देतात का?
देतात ना, सरे देतात, कशाची कमी नाही. आता यो पाचवा सप्ताह आहे नारळी, हा, कशातच कमी नाही.
बाकी देणगी वगैरे बी लोक सहकुशीनं देतात?
हा, सहकुशीने देतात.
किती महिला वगैरे तुम्ही वाढ करण्यासाठी सकाळी सकाळी येतात का महिला वाढ करण्यासाठी?
येतात ना, सकाळी सकाळी येतात, सकाळी सकाळी.
महिलाचे ग्रुप आहेत, किती महिला आहेत नेमकं याच्यामध्ये काम करणाऱ्या?
काम करणाऱ्या अशा मोजीत नाहीत आम्ही, ज्याला यावं वाटन ते येतात.
पोरी पोरी सऱ्या वाढीत, पोरी पोरी सऱ्या वाढीत, म्हातारे माणसं नाही जात.
पोरी सोरी सगळे.
वामनभाऊ महाराजांचा सप्ताह जो आहे तो घाटशीळ पारगावमध्ये होतोय आणि या दरम्यान आलेल्या या महिलांच्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्योदय मीडिया, घाटशीळ पारगाव.